नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? बालमित्रांनो, SCERT Pune व ebalbharati Pune यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्हर्च्युअल क्लास यामध्ये मी मोहन सुनील शिंदे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खानापूर, तालुका हवेली, जिल्हा पुणे आपले हार्दिक स्वागत करीत आहे. बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथी विषय इंग्रजी यामधील unit 6 It's time to laugh हा पाठ पाहणार आहोत. पाठ नव्हे, यामध्ये तर विनोदच आहेत. तुम्हाला हसायला खूप आवडते ना? खूप खूप विनोद तुम्ही ऐकले असतील. कधी कधी आपल्या शाळेमध्ये असे काही प्रसंग देखील घडतात की त्यामुळे आपल्याला खूप हसावेसे वाटते, हसायला येते, आहे की नाही? तर मग असेच काही विनोद, असेच काही जोक्स आपण या PPTच्या माध्यमातून पाहूयात. इयत्ता चौथी विषय इंग्रजी, unit 6 time to laugh, read and enjoy. मजेने वाचा आणि हसायला विसरायचं नाही बरं. जोक कळाला की हसा. या ठिकाणी आपल्याला एक चित्र दिसत आहे आणि या चित्राला अनुसरूनच हा विनोद आहे, हा जोक आहे, ही गंमत आहे. Daddy says, Sachin, why are you wearing an odd pair shoes? Odd pair of shoes? Sachin, तू पायामध्ये विरुद्ध रंगाची शूज जोडी का घातलेली आहेस? मग यावर सचिन काय उत्तर देतो? Sachin says, the other pair is just as odd as this one. दुसरी जोडी देखील यासारखीच विरुद्ध आहे. आहे की नाही गंमत? सचिनच्या पायामध्ये जी जोडी आहे आणि जी शिल्लक जोडी आहे दोन्ही विरुद्ध विरुद्ध रंगाची आहे. मग याला सेम रंगाची जोडी घालायला काय झाले बरं? आणि सांगतो काय, तर दुसरी जोडी देखील विरुद्ध रंगाची आहे. झाली की नाही गंमत? आता हे पुढील चित्र पहा. काय करतोय हा मुलगा? काय आहे त्याच्या हातामध्ये? आणि जवळ कोण बसलंय?
आता काय प्रसंग घडतो तो पाहूयात. Mummy says, what's going on? आई म्हणते, काय चालू आहे तुझं? Bunty says, the teacher has asked us to write 10 lines on a pet dog. आमच्या शिक्षकांनी मला आपल्या पाळीव प्राणी कुत्रा यावर 10 ओळी लिहिण्यास सांगितलेल्या आहेत. मग काय गंमत, बंटीने तर डॉग हा पाळीव प्राणी याच्यावरच 10 ओळी लिहायला घेतल्या. त्या ओळी त्याने वहीत न लिहिता कुत्रा त्याच्या पाठीवरच तो लिहित आहे. झाली की नाही गंमत? किती गमतीदार प्रसंग आहे हा. आपला पाळीव प्राणी यावर 10 ओळी लिहिण्यास सांगितल्यावर त्याच्यावरच 10 ओळी बंटी लिहित आहे. आता आपण पुढील प्रसंग पाहूयात. या प्रसंगामध्ये दोन मुली आहेत. काय बोलतायत बरं त्या? Sona says, what are you doing Mona? Sona म्हणते, मोना तू काय करत आहेस? Mona says, I am writing a letter to my younger brother. मी माझ्या लहान भावाला पत्र लिहित आहे. Sona says, why are you writing it so slowly? तू इतक्या हळूहळू का लिहित आहेस? Mona says, because my brother is small, he cannot read fast. बघा मित्रांनो, मोना म्हणते माझा भाऊ लहान आहे आणि तो फास्ट वेगाने वाचू शकत नाही, म्हणून मी हळूहळू लिहित आहे. आहे की नाही गंमत? भाऊ लहान आहे पण तो ज्या गतीने वाचतो त्याच गतीने तो वाचणार आहे. लहान असले म्हणून काय आपण हळूहळू लिहून चालणार आहे का? आपली गती आणि वाचनाची गती दोन्हीही वेगवेगळ्या असणार आहेत. ती सांगते माझा भाऊ लहान आहे आणि म्हणून मी हळूहळू लिहित आहे. आहे ना मजेदार प्रसंग? खूप गमतीदार प्रसंग आहे. असेच प्रसंग तुमच्या शाळेमध्ये देखील घडत असतात आणि तुम्हाला अशा वेळी खूप हसायला येते.
असेच प्रसंग तुम्ही यांची नोंद करायची आहे आणि तुमच्या वर्गामध्ये, शाळेमध्ये तुम्हाला असे प्रसंग सांगून सर्वांना हसवायचे आहे. Now collect jokes from newspapers, magazines or books and learn to tell a few jokes well. तुम्ही असे काही जोक्स, विनोद तुम्ही वर्तमानपत्रातून, विविध मासिकांतून किंवा पुस्तकातून जमा करायचे आहेत आणि ते आपल्या परिपाठामध्ये, वर्गामध्ये, शाळेत आपल्या मित्रांना चांगल्या प्रकारे सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग तुम्ही एकमेकांना खूप हसवायचे देखील आहे. अशा प्रकारे तुम्ही विविध जोक्स यांचा संग्रह करून आपल्या शाळेमध्ये तुम्ही सांगू शकाल. बालमित्रांनो, असे लहान लहान जोक्स, विनोद तुम्ही न्यूजपेपरमध्ये पाहिले असतील किंवा तुमच्या पुस्तकामध्ये देखील तुम्हाला पाहायला मिळालेले असतील. असेच छान छान जोक्स तुम्ही जमा करायचे आहेत आणि आपल्या वर्गामध्ये, परिपाठामध्ये आपल्या मित्रांना, मैत्रिणींना सांगायचे आहेत. अशा प्रकारे तुम्ही जोक्स सांगून एकमेकांना खूप हसवू शकता आणि तुमचे मन यामुळे खूप प्रसन्न होईल. आता आपण भेटूयात पुढील पाठात. तोपर्यंत धन्यवाद.